तुला what keeps you grounded असं जर मी विचारलं तर ते काय काय असेल?
What keeps my family, माझी फॅमिली मला खूप ग्राउंडेड ठेवते. आणि तुम्ही जेव्हा झिरोपासून सुरू करता तेव्हा मला असं वाटतं की तुमच्यामध्ये ते जरासं येत नाही, कारण तुम्हाला व्हॅल्यू असते त्या गोष्टींची आणि ते तुम्ही जपता.
करेक्ट.
आणि फॅमिली असल्यामुळे म्हणजे ट्रू मिरर असं म्हणेन मी माझ्या फॅमिलीला, की अजिबातच नाही, म्हणजे चांगलं तर चांगलं. म्हणजे देवयानी संपल्यानंतर माझ्या बाबांनी मला मारलेला डायलॉग तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं आणि खूप राग आला होता बाबांचा की असं बोलले मला. पण मला म्हणाले होते की ऐक आता हे काही देवयानी वगैरे ठीक आहे, सिरियल होती आणि हे काही सिरियल लोक विसरतात, म्हणजे तू आज कोणीतरी आहेस आणि उद्या तू टीव्हीवर दिसणार नाही आहेस, सो उद्या तू कोणीही नाही आहेस, उद्या तू बाहेर गेल्यावरती तुला चार लोक ओळखणारही नाहीत. सो हा चेक ठेव आणि काम कसं करायचं आहे तेवढं डोक्यात ठेव. सो मला तेव्हा खूप वाईट वाटलं होतं की असं का म्हणता येते की मला लोक ओळखणार नाहीत वगैरे. पण त्या चेकमुळे मला कळलं की हे खरंच आहे आणि हे असंच असतं की out of sight out of mind, जर तुम्ही दिसत नाही आहात तर लोक विसरतात तुम्हाला आणि ही रियालिटी आहे आणि ही रियालिटी सगळ्या ॲक्टरने एक्सेप्ट केली पाहिजे मला असं वाटतं.
करेक्ट. हो. करेक्ट. पण तुझं सर्वात मोठं क्रिटिक कोण आहे?
हा, आधी तर माझी आजी होती, पण माझी आजी गेली. माझे बाबा आणि माझी आई आणि माझी बहीण खूप जास्त ब्लंट क्रिटिक आहे, कारण खूपच म्हणजे ते तिचं बोलणं जरा नो फिल्टर असतं. पण ऑफकोर्स म्हणजे आता आई, बाबा, अजिंक्य, सगळेच, म्हणजे काही इंटरव्ह्यूजमध्ये पण जर मी काही चुकीचं बोलत असेल तर ते म्हणतात की हे जरा चुकीचं बोललीस हा तू, तो उच्चार जरा चुकला.
प्रत्येक इंटरव्ह्यू बघतात.
हो हो हो, तो उच्चार जरा चुकला, जरा पुस्तकं वाचा, ते वाचत नाहीस वगैरे.
<laughs>
सो हे असे जरा टोमणे आजही मला ऐकायला मिळतात.
या. <chuckles>